मी आज आलेलो आहे नवनीत कृषी सेवा केंद्र पाटणबोरी या ठिकाणी. का आलोय माहिती का? तर आता सध्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे आणि तूर आहे. मग हे पीक निघाल्यानंतर गहू हरभरा तुम्हाला करायचा आहे का? तर त्यासाठी जे दर्जेदार जबरदस्त बियाणं घेऊन आले. कोणतं माहिती आहे का? Yashoda Seeds कंपनीचं गव्हाचं आणि हरभऱ्याचं बियाणं. हे कोणतं आहे? तर हे आहे एक्सपर्ट 7777 आणि हरभऱ्याचं यशोदा 9 ही व्हरायटी. याची खासियत सांगायची झाली तर एक्सपर्ट 7777 यशोदा सीड्स हे जबरदस्त गव्हाचं वाण, चपाती खायला देखील चविष्ट आणि मऊ, त्याचबरोबर लांब उभी आणि भरघोस उत्पादन, दाणाही चमकदार वजनदार. आणि हरभऱ्याची खासियत सांगायची झाली तर यशोदा 9 या व्हरायटीची खासियत मर अतिशय कमी प्रमाणात, विशेष म्हणजे जे घाटे लागतात ना याची सिरीज माळ तयार होते आणि एका घाट्यामध्ये 2 दाणे. निश्चितच भरघोस उत्पादन गहू आणि ह्या हरभऱ्याच्या व्हरायटीतून, कोणत्या Yashoda Seeds या कंपनीच्या. त्यामुळे एकदा अवश्य विचार करायचा आहे आणि यायला विसरायचं नाहीये नवनीत कृषी सेवा केंद्र पाटणबोरी या ठिकाणी. आणि शेतकरी एकच मागणी करा, आम्हाला यशोदाच गव्हाचं एक्सपर्ट 7777 आणि हरभऱ्याचं यशोदा 9 हीच व्हरायटी द्या. धन्यवाद.